शृंगारेचा पराभव हा जिल्ह्यातील भाजप नेत्याचे षडयंत्र आहे, असं प्रतिपादन बौद्ध समाजातील प्रतिनिधींनी पत्रकार परिषदेत करून खळबळजनक आरोप केला. यावेळा भारतीय दलित पॅंथरचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष संजय भाऊ कांबळे यांनी आपलं मत व्यक्त केलं. या पत्रकार परिषदेला अनेक प्रमुख कार्यकर्ते, ज्यामध्ये बालाजी आचार्य, ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, मयूर कांबळे, संजय सोनकांबळे, ब्रह्मानंद घोडके, नरेंद्र आचार्य, सुनील क्षीरसागर सह अनेक जण होते. ज्या पद्धतीनं शिवराज पाटील चाकूरकर यांचा षडयंत्र करून काँग्रेसने पराभव केला, अशाच प्रकारे संभाजीराव पाटील व त्यांच्या सहकार्यांनी सुधाकरराव शृंगारे यांचा पराभव केल्याच्या आरोपाने लातूर जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ऐका काय म्हणतात बौद्ध धर्मीय मंडळी पत्रकार परिषदेत.
आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार माजी खासदार सुधाकरजी शृंगारे यांना पराभवासमोर जावं लागलं. याचं दुःख आमच्या सर्व समाजाला झालेलं आहे. कारण केंद्रीय नेतृत्वानं आणि राज्य नेतृत्वानं भारतीय जनता पार्टीच्या खासदार sudhakar shrungare यांच्या कार्यावर विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी जाहीर केली होती. ही उमेदवारी जाहीर होण्याअगोदर त्यांना अनंत अडचणींना समोर जावं लागलं. त्यांचा जो लोकसभेत पराभव झाला तो पराभव आमच्या बौद्ध धर्माच्या जिव्हारी, बौद्ध धर्माच्या समाजाच्या समाजाच्या जिव्हारी लागलेला आहे. कारण एकमेव बौद्ध खासदार या ठिकाणी उमेदवार निश्चित जाहीर केला होता. देशामध्ये एकमेव खास उमेदवार होता भारतीय जनता पार्टीने दिलेला, आणि त्या खासदाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. याचं दुःख आमच्या संबंध समाजाला झालेलं आहे. कारण हा पराभव दुसरं तिसरं कुणी केलेलं नाही. केंद्रीय नेतृत्व आणि राज्य नेतृत्वावर आमचा विश्वास आहे, त्यांचं अभिनंदन आम्ही करतो, आभार मानतो. आणि त्याचबरोबर लोकसभेतील जे मतदार आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आहेत त्या कार्यकर्त्यांचे आम्ही समाजाच्या वतीने आभार मानतो. कारण नेतृत्वानं उमेदवारी जाहीर केली, राज्य आणि केंद्र नेतृत्वानं उमेदवारी जाहीर केली आणि सामान्य कार्यकर्ता आणि मतदारांनी त्यांना भरघोस साडेपाच पाच लाख सत्तेचाळीस सात हजार मतं देऊन त्यांना ते आपलं दर्शवलेलं आहे. म्हणून मतदाराचा आणि कार्यकर्त्याचा आम्ही आभार मानतो. परंतु खा माजी खासदार सुधाकरजी शृंगारे साहेबांना पराभवाला सामोरं का जावं लागलं, तर इथल्या लातूर जिल्ह्यातले जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्या नेत्यांनी सुधाकर शृंगारेंना पराभूत करण्याचा कट रचला होता. त्याचं कारण असं आहे की बौद्ध खासदार बौद्ध समाजामध्ये काम करतो म्हणून त्यांना उमेदवारी जाहीर केली, इथल्या जिल्ह्याच्या नेतृत्वाला विचारलं नाही, त्यांना विश्वासात घेतलं नाही, म्हणून त्यांनी त्यांना पाडण्याचं षडयंत्र रचलं आणि इथल्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने त्यांना पाडलंही. कारण आमचा रोष खा काँग्रेसवर नाही, कारण congress हे तर विरोधकच होते. काँग्रेसकडे उमेदवार भाई नगराळे जाहीर झालेला होता, परंतु sudhakar shrungare साहेबांची ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर डॉक्टर काळगे साहेबांना उमेदवारी देण्यात आली. कारण डॉक्टर काळगे हे मुळात भाजपाकडे दोन वेळेस तिकीट मागितलेले आहे, दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला त्यांनी भारतीय जनता पार्टी पार्टीकडं उमेदवारी मागितली होती, त्यांना उमेदवारी दिली नाही. परंतु या ठिकाणी सुधाकर शृंगारेला पराभूत करण्यासाठी इथल्या जिल्ह्याच्या नेतृत्वाने काळगे यांना पुढं आणलं आणि काँग्रेसमधून तिकीट मिळवून देऊन आपल्या सुधाकर शृंगारेचा पराभव केला, आमचं असं सर्वांचं मत आहे. या ठिकाणी खासदार सुधाकर शृंगारेने अनेक कामं केलेली आहेत, आपल्याला ज्ञात आहे. सर्व समाजासाठी यांनी काम केलेलं आहे, त्यांनी एक समाज मानला नाही, सर्व समाजासाठी त्यांनी काम केलं, सर्व सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलेलं आहे. अशा या खासदार सुधाकर शृंगारेला इथं पराभूत करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचलं गेलं.
आपण सर्व जाणता आहात, ज्या दिवशी खासदार सुधाकर शृंगारेची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेसपासून प्रचार यंत्रणा जी आहे ती विस्कळीत झालेली आपल्याला दिसली असेल. कारण जिल्ह्याचा एकही नेता ज्या पद्धतीनं आपल्याला प्रचार यंत्रणा राबवायची आहे त्या पद्धतीने त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली नाही. मतदारांनी इमानदारीने काम केलं, सामाजिक कार्यकर्त्यांनी इमानदारीने काम केलं, परंतु इथल्या जिल्ह्याच्या नेतृत्वाने इमानदारीनं काम केलं नाही, त्याच्यामुळं त्यांना पराभव पत्करावा लागला असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण ही जी कमी आहे, ही जी आमच्या समाजाची हानी आहे, ही भरून निघत नाही, निघणारी नाही. कारण भविष्यात आता आरक्षण पडेल का नाही याची आम्हाला खात्री नाही, परंतु एक सच्चा इमानदार कष्टाळू व्यक्ती खासदारकीपासून मुका मुकला, आम्हा सगळ्यांना मुकावं लागलं, याचं आम्हाला दुःख या ठिकाणी वाटत आहे. कारण असा माणूस पराभूत होणे शक्य नाही, पण यांनी पराभूत करून दाखवलं या ठिकाणी. ही व्यथा आम्ही कुणापुढे मांडावी? आम्ही काही केंद्र केंद्रीय नेतृत्वाकडे जाऊ शकत नाही, राज्य नेतृत्वाकडे जाऊ शकत नाही, कारण आम्ही काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही. आम्ही sudhakar shrungare यांचे समर्थक आहोत, समाजाचे प्रतिनिधी आहोत. आमच्यापैकी एकही असा आहे कार्यकर्ता डिजिटल हिरो नाही. ज्या चार पाच धम्मपरिषद आमच्या लोकसभेमध्ये झाल्या त्या एका एका धम्मपरिषदेला पंचवीस ते तीस हजार जनसमुदाय गोळा करण्याचं काम ह्या प्रतिनिधीने केलं आहे. यांचे प्रतिनिधी वेगळे आहेत. या या प्रत्येक प्रतिनिधीच्या सोबत दहा दहा वीस वीस प्रतिनिधी, चाळीस चाळीस प्रतिनिधींनी काम केलं आहे आणि पंचवीस पंचवीस ते तीस तीस हजार लोक जमवण्याचं काम या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि हे कार्य बघून समाज आमचा सुधाकर शृंगारेकडे आकर्षित झाला होता. वास्तविक पाहता समाज आमचा भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित नव्हता, पण सुधाकर शृंगारेचं काम आणि भारतीय जनता पार्टीनं सुधाकर शृंगारेला दिलेली विश्वासात्मक भूमिका, त्यांना दिलेलं तिकीट देशामध्ये, त्यांचं कार्य बघून हे आमच्या समाजाला कळालं होतं, उमगलं होतं, ते ज्ञात होतं, म्हणून समाज भारतीय जनता पार्टीकडं आकर्षित झाला होता. आणि त्या दृष्टीनं समाजानं कामही केलं आणि समाजानं sudhakar shrungare यांना मतदानही केलं. आता काही लोक गेले असतील, पण काही प्रचाराचा अभाव असेल, यंत्रणा असेल, आमच्या समाजाची यंत्रणा सुद्धा इथं राबवू दिली गेली नाही इथल्या प्रचार प्रमुखानं. आमच्या समाजातील काही नेत्यांना इथं बोलावलं सुद्धा नाही, त्यांना प्रचारात सामील करून घेतलं नाही. ही शोकांतिका आहे. आणि हे सगळं षडयंत्र असल्यामुळं Sudhakar शृंगारेंना पराभव पत्करावा लागलेला आहे. म्हणून ही व्यथा आम्ही आपण लोकशाहीतले चौथा स्तंभ आहात. एकतर ही मागणी पराभवाची मागणी आम्ही सरकारकडे करू शकत नाही, पराभवाची मागणी आम्ही न्यायालयाकडे करू शकत नाही आणि आम्ही पक्ष त्या भाजपाचे नसल्यामुळं आम्ही पक्षित पक्षाकडे करू शकत नाही. म्हणून आम्हाला एकमेव मार्ग आहे तो पत्रकारांचा मार्ग आहे. आमची व्यथा आम्ही आपल्यापुढं मांडण्यासाठी आमची व्यथा आपण मांडावी, आपल्या लेखणीतून मांडावी आणि पुन्हा एकदा सुधाकर शृंगारेचं या केंद्रीय नेतृत्वानं आणि राज्य नेतृत्वानं त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, त्यांनी खासदार सुधाकर शृंगारेचं पुनर्वसन करावं आणि पुन्हा मोठ्या उमेदीनं आमचा समाज या कार्याला लावावा ही अपेक्षा आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून करतो. दुसरी एक मागणी आमची अशी आहे की भविष्यामध्ये डॉक्टर काळगेच्या समाजाला आमचा विरोध नाही, जंगम किंवा यांना आमचा अजिबात विरोध नाही, त्यांनी त्यांच्या त्या ओबीसी जागेवर जरूर लढावं, कारण काळगेची आमची काही दुश्मनी नाही, परंतु आमच्या या आरक्षित जागेवर डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिली गेली आणि सगळ्यांनी षडयंत्र करून त्यांना पाडलं गेलं. पण भविष्यामध्ये अशा अनेक निवडणुका आहेत, उद्या विधानसभा आहे, विधानसभासुद्धा राखीव आहे, त्या राखीवमध्ये उद्या पुन्हा माला जंगम आणतील, पुन्हा एखादा हिंदू खाटीक आणतील, एखादा लिंगडेर आणतील आणि पुन्हा आम्हाला बौद्ध, महार, मांग, ढोर, चांभार ज्या जाती आहेत त्यांना या निवडणुकापासून दूर ठेवले जातील. पुन्हा महापौरच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, आरक्षित आरक्षित जागेपासून आम्हाला दूर ठेवण्याचं हे षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. त्या षडयंत्राला काहीतरी वाचा फोडावी आपल्यामार्फत व्यथा आम्ही आपल्यापुढे मांडावं म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. भविष्यात हे जर थांबलं नाही तर आम्हाला डॉक्टर काळगेच्या या उमेदवारीच्या बाबतीत, त्यांच्या त्या जातीच्या प्रमाणपत्राबाबतीत आम्हाला न्यायालयात जाऊन दाद मागावं लागेल आणि त्याच्या बाबतीत आम्हाला आंदोलनही करावं लागेल तर आम्ही आंदोलन करायच्या तयारीत आहोत. पण ही मागणी आपल्यामार्फत जावी, आपण ती चौथा खांब आहात लोकशाहीचा, आपणच आम्हाला न्याय देऊ शकता म्हणून आपल्यासमोर आपली व्यथा मांडलेली आहे. खरं पाहिलं तर आम्ही पत्रकार परिषदेमध्ये कधी आलो नाही, आम्हाला पत्रकार परिषदेमध्ये उत्तर प्रश्न सवाल जवाब आम्ही कधी केला नाही. आम्ही फील्डवरच्या माणसं आहोत, आम्ही समाजात दररोज दररोज समाजामध्ये फिरणारे माणसं आहोत. दररोज समाजाचं नामकरण असेल, लग्न असेल, धार्मिक काम असेल, त्या सगळ्या कामामध्ये आम्ही अहोरात्र ही कार्यकर्ते फील्डवर फिरणारे कार्यकर्ते आहेत. आम्हाला कधी पत्रकार परिषदेचा योग आला नाही, पण न्याय मागण्यासाठी आम्हाला वाटलं की आपणच आम्हाला न्याय देऊ शकता म्हणून आम्ही आपल्यासमोर न्याय मागण्याची अपेक्षा करतो आणि व्यथा मांडतो.
तुम्ही अ, नेत्यांवर आरोप करताय, नाव का घेत नाही त्यांचे? कोण कोण नेते आहेत भारतीय जनता
आपल्या सर्वांना माहीत आहे पत्रकार,
पार्टी? माहिती असेल तर तुम्ही
हां,
हे नाव
डायरेक्ट नावं घेऊन सांगा.
सर्वच आहे. हा, लोक लोकसभेचे प्रचार प्रमुख संभाजी भैया पाटील होते, त्यांच्या निलंगा मतदारसंघातून तर वीस हजाराची लीड आलेली काँग्रेसचं. त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा की मी लातूरकडे होतो, लातूरमध्ये सत्तर हजाराची लीड काँग्रेसला मिळणार होती म्हणून मी लातूरमध्ये काम केलं, म्हणून तिकडे वीस हजाराची आली. आता सत्तर हजाराची लीड काँग्रेसला मिळणार होती यांना आधीच माहीत होतं का? म्हणून आमचा स्पष्ट आरोप आहे, कारण आजपर्यंत भाजपाला तिथं मतदान झालं, हां, आता का झालं नाही? तुम्हाला इतिहास माहीत आहे दोन हजार चारचा, त्यावेळेस मी बहुजन समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष होतो. शिवराज पाटलांना पराभूत करण्यासाठी सुद्धा असंच षडयंत्र रचलं गेलं. शिवराज पाटलांना सुद्धा काँग्रेसनीच पाडलं. मी त्याचा साक्षीदार आहे, मी त्यावेळेस जिल्हाध्यक्ष होतो बहुजन समाज पार्टीचा. हां, म्हणून संभाजी पाटील हे प्रमुख आहेत, त्यांनी स्वीकारली पराभवाची जबाबदारी स्वीकारली, पण नुसती कोरडी जबाबदारी स्वीकारून चालणार नाही साहेब. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राची जबाबदारी स्वीकारली, त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला त्यांनी. तसं धाडस केलं पाहिजे, असं कुठलं धाडस दिसत नाही. ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष घरात बसले, महायुतीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील प्रचार केलाच नाही, महायुतीच्याही आमदारांनी प्रचार केला नाही. अभिमन्यू पवार साहेब आदरणीय, तेही लातूरमध्ये फिरकले नाही. जे जे जबाबदार नेते आहेत, कार्यकर्ते म्हणत नाही मी, जे जे जबाबदार नेते आहेत त्यांनी प्रचारामध्ये भाग घेतला नाही, त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली नाही. आदरणीय रमेशआप्पा कराड आजारी होते, ठीक आहे, आजारपण आपण रोखू शकत नाही, पण घरी बसून कार्यकर्त्यांना तर सांगू तर शकतो आपण. तसं काही दिसतं नाही. त्याचे चिरंजीव आणि त्यांच्या घरचे फिरले, त्याच्या त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, परंतु आमचे आमदार बाबासाहेब पाटील ते फिरलेच नाही, दिलीपराव देशमुख फिरलेच नाहीत. हा, लातूरमध्ये एक ऑटो दिसला कुठंतरी अलाउन्सचा, कुठं सभा नाहीत, जिल्हा परिषद लेवलला मिटिंग नाहीत, सभा नाहीत, कुठलंही प्रचार यंत्रणा दिसली नाही.
संजय बनसोडे संजय एक मिनिट, एक मिनिट.
हे सगळं सुरू असताना हे सगळं सुरू असताना.
संजय बनसोडे यांनी काय केलं? हा,
संजय बनसोडे यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून जिल्ह्यात काम केलं नाही. त्यांनी आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघामध्ये sudhakar shrungareंना कसं मताधिक्य वाढेल याचा प्रयत्न केला.
दुसरा एक प्रश्न माझा असा आहे की विरोधक संविधान धोक्यात आहे असा अपप्रचार करीत होते, तर यावेळी तुम्ही बौद्ध समाज म्हणून ते अपप्रचार हे करण्यासाठी काही मेळावे घेतले का, काही बैठका घेतल्या का, काय प्रयत्न केले?
हां सर, ही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही जी टीम आहे आमची, ही जवळजवळ चारशे लोकांची टीम होती. चारशे लोकांची टीम अंडरग्राउंडिंग समाजामध्ये काम करत होती की संविधान कुणीही बदलू शकत नाही.
आम्ही समाजाला सांगितलं की बा पंडित जवाहरलाल नेहरू होते पंतप्रधान, त्यांची मुलगी इंदिरा गांधी होती पंतप्रधान, त्यांचा मुलगा राजीव गांधी पंतप्रधान होता, यांची कारकीर्द साठ वर्षे झाली, त्यांनी कधी पण संविधान बदलू शकत नाही तर दहा वर्षात मोदी काय बदलणार आहेत हे समाजापर्यंत आम्ही सांगितलं. त्याला काही आमचा समाज बळी पडला नाही. काही गेला असेल तर आता ते स्वार्थापोटी गेला असेल, पण समाज शृंगारे साहेबाच्या पाठीशी राहिला. संविधान बदलाचा परिणाम आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये झाला नाही, अजिबात झाला नाही.
काय वाटतं किती टक्के मतदान पडलं?
सत्तर टक्के समाजाचं मतदान शृंगारे साहेबांना पडलेलं आहे. सत्तर.
एक महत्वाचा महत्वाचा प्रश्न आहे तुम्हाला. प्रश्न असा आहे, या सगळी प्रचार यंत्रणा जी आहे, जवळपास एक महिन्याचा काळ होता होता प्रचार यंत्रणेचा, हे शृंगारे साहेबांना किंवा त्यांच्या जवळच्या लोकांना हे माहित नव्हतं की अशा पद्धतीने हे चालू आहे. शृंगारे साहेबांवर तुम्हाला दबाव होता का, वैयक्तिक दबाव होता का, हे तुम्ही प्रचार करू नका किंवा असं इथं केला तरी चालू करू नका?
त्यांना दबाव असल्याचं आम्हाला जाणवतं जाणवतं कारण त्यांना समाजात फिरू दिलं नाही, समाजाच्या नेत्याकडे जाऊ दिलं नाही. त्यांचा त्यांच्या घरचा मुलगा काही यंत्रणा राबवतात त्यांना सुद्धा घरात बसवलं. त्यांना स्पष्ट सांगण्यात आलं की तुम्हीच फिरा, आम्ही फिरणार नाही. आम
हे कोण हे कोणाचे वाक्य, कोण बोलत होतं?
हे प्रचार प्रमुखाचे, इथल्या लातूरच्या प्रचार प्रमुखाचे.
बरं सर, याच्यानंतर शृंगारे साहेबांची आणि तुम्हा कार्यकर्त्यांची भूमिका पुढे काय राहील?
हे बघा, आज आम्ही शृंगारे साहेब पराभूत झाले म्हणून इथं बोलत नाही. इथं आमच्या समाजावर अन्याय झालेला आहे, समाजाची व्यथा मांडत आहोत. उद्या सर sudhakar shrungare आमदारही कुठं उभा टाकेल त्याच्यावर होणार आहे, उद्या महापौरला उभा टाकणार आहे त्याच्यावर होणार आहे. म्हणून समाजाची व्यथा मी मांडणार आहे आणि sudhakar shrungareसारखा माणूस खासदार भविष्यात होणे नाही. म्हणून तो जर माणूस आला तर समाजाला बल मिळेल, सर सर्व सर्व धर्मसमभाव कार्यक्रम राबवतील ही अपेक्षा आहे. म्हणून पुन्हाही जर पक्ष वाढवायचा असेल, केंद्रीय आणि राज्य पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की पुन्हा sudhakar शृंगारेला त्यांनी उठून उभं करावं. कारण इथं भारतीय जनता पार्टी संपवायचं कटकर कारस्थान चालू आहे, आम्हाला दिसतंय. आता आम्हाला पक्षाचं काही देणं घेणं नाही, परंतु पण इथं चाललंय, शृंगारे साहेब भाजपाचे असल्यामुळं हे चाललंय कटकारस्थान आम्हाला दिसतंय. म्हणून इथं जर भारतीय जनता पार्टी जर वाढवायची असेल आणि भविष्यात काही दाखवायचं असेल तर शृंगारेंना बळ देणं महत्त्वाचं आहे.